मी करवली आमेर.
काजू काजू या या काजू खायला.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आता दीदीचा तर सर्व प्रोग्राम झालेला आहे आणि आता नवीन प्रोग्राम म्हणजे आपल्या दादाचं लग्न. आता दादाचं लग्न आहे, सो दादाचा प्रोग्राम आजपासून चालू होणार आहे. आजची तारीख आहे 17 डिसेंबर, तर दादाचं लग्न 22 डिसेंबरला आहे. तर मग आजची सुरुवात तांदूळ निवडण्यावरनं होते. तर दीदीचा तर बघितलाच असेल तुम्ही तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम, तर आता दादाचा सुद्धा तुम्हाला दाखवते थोडासा. तर चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा. आणि इकडं आपली नवीन नवरी सुद्धा आले, आपल्यासोबत जॉईन झालंय. इकडंच ना वस्तीला. आता दादाचं लग्न आहे बोलला तर मग वस्तीला पाहिजेच. तर आता नवीन नवरी आपल्या तिकडे वस्तीला.
23 ला जायचं.
23 24 लग्न झाल्यावर सर्व आटपल्यावर जायचं. तर चला आता आपण खाली जाऊया. चलो let's go. So तुम्ही बघू शकता इकडे सर्व लसूण वगैरे सोलायला घेतला आहे आणि एका साईडला खोबरा पण इथे कापायला घेतलाय खोबरा. आणि इकडे खोबरा भाजतायत. हा खोबरा कापायला या, सगळं आटपल्यावर सांगा खोबरा कापायला या. इकडे मम्मी 15 किलो आहे का अजून? काय जेवायला या. हा जेवायला या सगळ्या. तर मम्मा काय करतय? खोबरा. तर आता सर्व आमचा प्रोग्राम असाच चालू आहे. इकडे नवीन नवरी आपली. ही बघ काय करतस तू? स्कूलला गेलती बघा ही. काम कर, चल चल या. आज मान्याचा बर्थडे सुद्धा आहे, तर मग बर्थडेचा पण पार्टी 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 पार्टी. कुठे आहे मान्या? नानी नानी मान्या म्हणजे झोपलंय बघ ना. नको आम्ही संध्याकाळी भेटू डायरेक्ट पार्टीला. उद्या ना, उद्या. आजच पार्टी करू आम्ही ना, पार्टी पाहिजे आपल्याला. तर इथं सर्व लसूण सोलतायत.
सो आता इकडे सर्व तर चालूच आहे आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल, इकडे मांडवाचा कलर बघा तुम्ही, तर पूर्ण मांडवाचा लुक चेंज केला आहे. पहिला दीदीचा पूर्ण इकडनं पॅक होता आणि येल्लो कलर होता, तर आता ब्लूइशमध्ये केला आहे. तर मस्त वाटते मांडवची डेकोरेशन. आणि इकडं वरती बघा तुम्ही, इकडे LED light लावला आहे, तर तो रात्री भारी वाटेल. तुम्हाला हल्दीच्या दिवशी पण दाखवू आम्ही. तर मस्त असं मांडव वाटते आपला. ए, नवीन नवरी लसूण सोल.
इथं बघा आता नवरी लसूण सोलतंय.
<laughs> चालले. पाहुणे आहे का?
मग बघला, मी करवली आमेर.
मग ए, तुम्हाला काम आहे ना, तुम्हाला काम आहे ना तो. हा मग.
लास्टला दाखवली सगळं मी सोललेलं.
ओके.
खोबरा मी घेतला रे बाबा. हा बघू का नवीन का?
मग सगळं काम दीदीने केलंय. हँड ग्लोव्ह घेतलेलं बोलतो मम्मा, हँड ग्लोव्ह घेतलेलं बोलतो.
लवकर सोलतील याच्याशी.
नखांशी.
हे बघ, सुऱ्या वापरायला लागताय, बघ सुरी. पटापट पटापट, हे बघ सुरी.
हे बघा बर्थडे वाली कशी बघतय. हॅपी बर्थडे बर्थडे वाली.
मला झोपेतून उठवलेलं.
काय करावा? ए तू पण सोल मग. नाही नाही नाही, पाठवू नका हिला, पाठवू नका. करा काम, चला चला सोला.
लाडाची बसत. हा, खोबरी खोबरी लय दिदे, दीदी लसूण नाही तर खोबरी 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 खोबरी. जा जा ना लाडाची घरात बघा होतं, लाद्या बिद्या पुसायला सांगत, लाद्या बिद्या पुसत. मग काय झाडू मारतस मग ना लाडाची बोलत, मग तेच तर. दररोज दररोज बघतो आम्ही. ब्लॉग मध्ये घेऊ का बोल झाडू मारताना.
बघा आता बुकिंग आलेले आहेत सगळ्यांना.
कोणी मान नाही, माझा म्हणजे तुला कुठून का मान देत आहे म्हणजे तू कशासाठी असतं?
चला आता नानी सविता नानी कलिंगड कापत आहे. हा बघ बुरा आहे का काला आहे.
लाल लाल. हाय जरा जरा.
हाय हाय.
बरं आहे.
सेम आहे.
नाही नाही, जरा बरं आहे.
सेम आहे.
सेम आहे.
दोन्ही पुरी आहेत, तीन पुरी.
दोन्ही बुऱ्या बुऱ्या आहे का बुऱ्या निघल्या.
कौरवली खाप करू.
काय?
खाप कौरवली करू. 20 रुपये, 50 रुपये, 30 रुपये.
10 रुपये, 10 रुपये.
नाही, मी जत्रा 30 रुपयाला आहे. हे बघ, 30 रुपये ना बाई, मेसर जत्राला.
आऊस 30 रुपयाला.
मग मागातील ना कलिंगरा.
चला झाले कापून.
2 रुपये खाप.
2 रुपये.
मग काय आता बारीक होईल.
बोला की 2 रुपये, 10 रुपये.
नाही, 2 रुपये नाही आता.
चला कलिंगडवाडी आलेले आहे. द्या. पहिला 2 रुपये बोलतो. हा?
ए पैसा कोणी पाहिजे?
घ्या. घ्या घ्या पटापट.
पुरे तुझ्या तर पुरे छाती
बुरातीन
गोड आहे.
गोड मग
पुरी सारखं पुरी सारखं. ए दोन दोन द्या.
जाड जाम सालाय नाही.
काय भेटतो जे? तीन का? चला दे साईडला. घ्या, उचला पटापट. दोन दोन घ्या, दोन दोन घ्या. बुरा आहे संविधानाच्या सारखा. खावा.
कलर नाही आला, कलर नाही आला.
आता बुरा सांगते तरी संविधानासारखं मग.
खाऊ का बघू खाऊ.
हा का?
खाले ना.
हा. भारी मग गोडदीन. चला, आता सगळी खात इथे. बर्थडे वाली आलेली आहे. चॉकलेट वाटतंय. ए, कुठलं चॉकलेट आहे? तीन इक्लेअर 1 रुपयाचं इक्लेअर.
हा, मग काय सांगू?
उडतील का?
हा, मग इतकी तसं सांगायला लागतं.
कवर.
केक आणायचं नाही, केक नसतं घेतलं का? हॅपी बर्थडे आहे तुझा.
चला, इथं बघा सगळी नाणीसत आलेत. आता पेपर घेतले वाटाय.
बेसर बेसर वाटायला.
दीदी घे. चला, आता थंड देऊया खाली. चालू असेल त्याला. अरे, पकडून ठेव.
आता आम्ही इथं तिघी थंड भरत आहे बघा.
हे बघ, उरवलं चारी बाजूला. हे बघ, हे बघ.
घ्या.
त्यांना द्या ना, त्यांना दिलं ना तुम्ही.
बघा किती खोबरं कापलं त्यांनी. तिथं पण चालू आहे अजून. नको, जा काप आता. आता बोललीस ना तर काप. काय राधा तर काय?
आपण पियाचा.
हा का? वा वा, बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, बरोबर आलंय. काय? हा, बघा.
मस्त वाटतंय.
हा, कट काय, कट काय, काय बोलायचं आहे?
हीच अपेक्षा होती तुझ्याकडून.
हांजी.
आता इकडे बघा, इकडे सर्व झालं. आता लसूण सोलून सर्वांचं इकडे बघा. आणि आताच माझ्या वरून बसायला सर्व. तर चला, आता आपण आलो स्कूलवरून. थम्सअप पिता. वर माई. तर मांडव बघा मस्त. आणि इकडे बसलेत सर्व.
बसल्यात नाही, साफसफाई करता, लसूण सोलून झाला बघ किती झालं. हे बघ लसूण, हे बघ काजू, काजू, काजू. या, या काजू खायला.
चला.
पाणी टाकायचं.
हळद आणलंय.
पातळ.
बस बस.
जा दीदी.
थांब, साईड साईड.
कोकणांची पोर येतात ती. आता
काय तिला घालून अर्धे अर्धे केले.
काय करावं?
मग तेच बोलताय, सगळं होतं बोलताय का त्याला जमाने जमाने पहिलेच वेळ आहे ना, दुसऱ्या वेळी बघेल मग तो.
चला बाय बाय, आता भेटू बीतींच्या दिवशी भेटू. चला बाय. आता इथं आम्ही तांदळांना कलर करतोय. अक्षदा ते लग्नाच्या दिवशी उडवायला काम येतात, तर अक्षदांना कलर करूया आपण आता. चला ए कलर मिक्स करा.
तर आता इकडे बघा, इकडं तांदूळचा इकडं आता चालू आहे कलरचा. बघा सर्व पाण्यात मिक्स केलाय.
बघा इथं अक्षत आता कलर करतात फुल. बघा कलर, हे बघा कलर करायला घेतले मी, करवले मी करणच्या बहिण्या चौघी जणी. हे बघा. कलर करतात बघा. सुकवायला लागतील ना.
करण नवरा आणि सगळे हळदीला या, विकून या, लग्नाला या. आणि तांदूळ निवडायचा आणि इथं कलर चालू आहे.
आता परत नाही झालं.
परत एकदा.
ए साक्षी बोलत आहे का? एकदा बोला काहीतरी.
बोला. आता आम्ही कलर केलाय मस्त. हे अक्षदा आमचे लग्नासाठी आहे, तर मग ह्याला सुकवायला लागतील आम्हाला. त्याच्यानंतर भरायचा पाकिटमध्ये.
चार कलर बनवले.
सो आता इकडे मान्याचं बर्थडे सेलिब्रेशन आहे आणि सर्व आलेत. इकडे बघा मामी, प्राची वगैरे आणि आतमध्ये सुद्धा आलेत पाहुणे सर्व, नानीचे फ्रेंड्स. तर इकडे बघा डेकोरेशन केलं आहे, मस्त डेकोरेशन केलं आहे. आणि हा मान्याचा केक. सो इकडं नाश्त्यामध्ये आपल्याकडे cheese balls, so cheese balls आहेत नाश्त्यामध्ये. हो, इकडे मान्याच्या फ्रेंड्स कडनं केक आहे. कसा वाटला मान्या केक फ्रेंड्स कडून? आ.
सातचा आभी तीन मग सातला देव चालवाला. मामाला सांगायला यायचं पण जायचं तुला फोन करतो मामाला.
मम्मीच्या मोबाईल मध्ये चांगले येतात. मनशा ये, मनशा ये. कोण आहे ना तुझा? फोटो काढा.
लांब मोठी टिकली.
स्टॉप कर.
मेयोनीज मध्ये डिप करून दिलं यांनी. शेजवान पण, हा शेजवान मध्ये पण. हा. खा आता. खा ना खा.
बघ मेवणी दिले. थांबा थांबा आताच फोडा.
फोड.
आता घे. काय आहे? काय आहे?
चना वाटाणा बोल.
चना वटाणा, चना वटाणा आणि भेलपुरी.
पेन गेलं.
उठायला लागले हा, पूस तो. अरे नको.
प्राची दीदीने दिलेला आहे.
चष्मा.
चष्मा दिलेला आहे.
आता लग्नाला येऊ.
भारी भारी.
येतोय मध्ये नाही.
येताना.
हे नाही बसू, आम्ही चाललो.
बॉक्स बॉक्स बघ ना, बॉक्स बॉक्स बॉक्स. अच्छा, ऑनलाईन. मम्माला बघायला बघ, मम्माला, मम्मीची आई. बायांना काय पाहिजे? सोन्याचा हार पाहिजे.
उलटा.
आता बर्थडे कोणचा आहे नक्की? नानीचा बर्थडे आहे का? नानीचा बर्थडे, नानीचा बर्थडे. हा, मस्त मस्त.
मनीषापेक्षा भारी. मान्य सोडू नको, हल्दीला दूध घाल. हा? ते ड्रेस मस्त दिसत. मॅचिंग.
यो बघ, गिफ्ट गिफ्ट, बुक, पेन्सिल. बघू, दाखव. मम्मा. आता इथं नानी वेफर आणि केक वाटायला आलंय सर्वांना. इथं सर्व केक खात आहेत आता.
तू बाजू ना.
मान्या, ही सगळी गिफ्ट आतमध्ये ठेव जा.
सो आता इथं मस्त नानीनी फ्राईड राईस बनवलाय. तर सर्वांनी जेवायला या. मान्याची बड्डेची पार्टी ना मानू. तर चला, मस्त हॉटेलमध्ये दुसरी पार्टी आमची, ती सेपरेट, ही घरातली पार्टी.